निफाड तालुक्यातील देवगाव परिसरामधून एक मोठी बातमी समोर येत असून देवगाव आणि आजूबाजूच्या परिसरात बिबट्यांची दहशत काही केल्या कमी होताना दिसत नाहीये. काल पहाटे याच परिसरामधून सहाव्या बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलंय. वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी वनविभागाची गाडी चक्क 4 तास रोखून धरली. नेमकं काय घडलं हे या रिपोर्टमध्ये आपण पाहूयात. पिंजऱ्यामध्ये जेरबंद झालेला बिबट्या आणि जमलेली गर्दी हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. पण निफाडच्या पूर्व भागामधील देवगाव परिसरामध्ये सध्या बिबट्यांच्या दहशतीखाली गाव जगताना दिसतंय. या परिसरामध्ये अवघ्या 63 दिवसात हा सहावा बिबट्या जेरबंद झाला. 14 जानेवारीच्या पहाटे किशोर बोचरे यांच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यामध्ये 6 वर्षांचा पूर्ण वाढ झालेला नर बिबट्या अडकला. गेल्या 2 महिन्यांमध्ये या भागात बिबट्यांनी अक्षरशः उच्छाद मांडला असून आतापर्यंत 9 नागरिक हल्ल्यात जखमी झालेत. ग्रामस्थ वनविभागाच्या गाडीसमोर उभे होते. आरडाओरडा अधिकारी समजूत काढत होते. बिबट्या पिंजऱ्यात अडकल्याचं समजताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र यावेळी ग्रामस्थांचा संताप अनावर झाला. सातत्यानं होणारे हल्ले आणि वाढता वावर यामुळे ग्रामस्थांनी वनविभागाची गाडी तब्बल 4 तास जागची हलू दिली नाही. देवगाव परिसरातील वाकद, शिरवाडे, कानळद, रुई या गावांना बिबट आपत्ती प्रवण क्षेत्र म्हणून घोषित करा अशी आग्रही मागणी ग्रामस्थांनी लावून धरली आहे. वन अधिकारी राहुल घुगे. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून येवला प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल घुगे आणि त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. ग्रामस्थांच्या मागणीनुसार जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडे तात्काळ प्रस्ताव पाठवण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांना दिलं. या लेखी आश्वासनानंतरच ग्रामस्थांनी गाडीला रस्ता मोकळा करून दिला. यानंतर बिबट्याला म्हसरूळ या ठिकाणी वन्यजीव संरक्षण केंद्रात हलवण्यात आलं. देवगावात आतापर्यंत जेरबंद झालेले 6 बिबटे. 12 नोव्हेंबर 2025ला शरद जोशी गट क्रमांक 485मध्ये, 17 नोव्हेंबरला गट क्रमांक 191मध्ये, 4 डिसेंबरला गट क्रमांक 414मध्ये, 21 डिसेंबरला लक्ष्मीकांत रोटे गट क्रमांक 603मध्ये, 8 जानेवारीला 2026ला परशुराम बोचरे यांच्या गट क्रमांक 96 1मध्ये, 14 जानेवारीला किशोर बोचरे गट क्रमांक 82 2मध्ये हे देवगाव परिसरामध्ये बिबटे आढळले. या परिसरात बिबट आपत्ती प्रवण क्षेत्र घोषित होणार का आणि या दहशतीमधून ग्रामस्थांची सुटका कधी होणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरेल. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.